नमस्कार शेतकरी मित्रांनो, jai malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज हरिशेठच्या इथून येतं. त्यांनी एक रेडी तयार केली, मुर्रा रेडी. काय सिस्टम आहे, कशी तयार केली, किती महिन्याची रेडी झाली, काय काय ट्रीटमेंट दिली, सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहेत मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्या शेतकरी बंधूंना मुर्रा रेड्या तयार करायची हौस आहे, मुर्रा रेड्या सांभाळायच्यात, त्यांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. रेडीची हाईट बघा, आत्ताची पोझिशन आणि रेडीचा स्वभाव वगैरे बघू शकता तुम्ही. साईज कॉम्पॅक्ट, शांत शांत स्वभ शांत स्वभावाची आहे आणि सडात वगैरे अंतर वगैरे अतिशय व्यवस्थित आहे.
एकदम शांत स्वभावाची,
आत्ताच तिला गादीची साईज दिसायला लागली मित्रांनो. रेडी कोणत्या बुलची आहे, काय आहे, तिची आई पण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. पुठ्ठ्याची साईज बघू शकता. हरिशेठ सरळ असं उभा राहते त्याच्यापाशी, सरळ उभा राहा, इकडं बघा जरा, हे बघू शकता. आता हे तुम्हाला लांब हरिशेठच्या बिंबीच्या वरती गेली, बरोबर?
हं, वरती आली इथं
बिंबीच्या वरती म्हणजे किती अंदाजे फूट किती असेल रेडी आता?
अंदाजे चार फूट उंचीची रेडी झाली, चार फूट कंप्लीट, चार फूट आहे.
चार फूट, चार फुटाच्या आसपास हाईट झाली मित्रांनो. किती महिन्याची हरिशेठ रेडी एक्झॅक्ट?
ही पाच महिन्याची रेडी.
पाच महिन्याची रेडी मित्रांनो बघू शकता. एक दोन वर्षाच्या रेड्या सुद्धा अशा नसतात, कारण की मी बऱ्याच ठिकाणी फिरतो, मी पण रेडे तयार केल्यात, पण
आता तीस एप्रिलला पूर्ण पाच महिने झाले तिला, पाच महिने झाले
तीस एप्रिलला पाच महिने झाले, तारीखसुद्धा आहे. आणि ही म्हैस ज्यावेळेस वेली होती त्यावेळेस आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे मित्रांनो, त्याची सुद्धा तुम्हाला लिंक देईल, मग लक्षात येईल तुमच्या की रेडीची खरंच तारीख किती आहे, काय आहे. हरिशेठ सविस्तर सांगा, पाच महिन्यापर्यंत आज तुम्ही काय काय केलं, पहिल्या महिन्यात काय केलं, दुसऱ्या महिन्यात काय केलं, तिसऱ्यात काय केलं. जे बी तरुण आहेत, शेतकरी बंधू आहेत किंवा तरुण पो आहेत, चांगल्या ब्रिडिंगवर चांगल्या नसलवर काम करायची इच्छा आहे, तर पहिल्या महिन्यात कसं काय, आजपर्यंत कशी सांभाळली थोडक्यात?
तिला. पहिल्या महिन्यात आपण पहिल्या महिन्यापासून ते अडीच महिन्यापर्यंत कंप्लीट सहा लिटर दूध पाजलं तिला.
हां, अडीच महिन्यापर्यंत तीन तीन लिटर सकाळ, तीन संध्याकाळ दूध पाजलं.
पाय तीन ते सकाळी सकाळी तीन लिटर, संध्याकाळी तीन लिटर.
हां,
हां, त्याच्यानंतर ती अडीच महिन्यानंतर तिचं हळूहळू टप्प्याटप्प्याने एक पंधरा दिवसात दूध पूर्ण बंद केलं.
बंद केलं. हां,
त्यानंतर मिनरल मिक्सचर आणि ब्रुटॉन हे त्याला उली खुराकात आपण चालू केलं एक दिवसात.
कम एक दिवसाड
थोडंफार सुरुवातीला एक पंधरा दिवस कंटिन्यू थोडं ब्रुटॉन दिलं म्हणजे खुराक खाईल ह्या हिशोबाने.
खुराक. हा, खुराकावर घेतली.
त्याची भूक खुराकावर घेतली, अजिबात दूध नाही, पूर्ण खुराकावर आहे.
आता सध्या दूध नाही अजिबात
आणि ब्रुटॉनमुळं काय झालं, तिची तब्येत चारा वाढायला लागली ब्रुटॉनमुळं.
मित्र. हां, हम्म
आता सध्या ब्रुटॉन नाही आहे तिला, पण आता सध्या फक्त खुराक आणि मिनरल मिक्सचर.
हम्म मित्रांनो, ह्याच्यातून एक शिकायला भेटते तुम्हाला की बरेच लोक म्हणतात जास्त दुधावरच चांगल्या पारल्या पाहिजे, चांगल्या होत्यात, असं काय नाही.
नाही नाही,
बघू शकता साईज मित्रांनो. आता पूर्ण किती दिवसापासून दूध बंद यायचं?
पण आता जवळ पूर्ण अडीच महिने झालं दूध पूर्ण बंद केलेलं आहे तिचं, क- काय जे टिपका बी दूध नाही.
अडीच महिन्यापासून काहीच दूध नाही. अडीच महिन्यापासून दूध नाही मित्रांनो, पण रेडी खूप सुरत हरियाणाला फेल आहे. हरियाणापेक्षा नक्कीच चांगली झाली. वर्षाच्या रेडीची ग्रोथ यायला लागली मित्रांनो.
आणि तुम्ही पूर्ण पाच महिने पाजण्यापेक्षा तुम्ही फक्त पहिले दोन अडीच महिने पाजणं गरजेचं आहे.
हा, परत होते बराबर
परत तर तुम्ही नंतर परत बराबर होते, कारण त्याची बॉडीची जी बनावट आहे ग्रोथ पहिले दोन अडीच महिन्यातच होती, त्याच्यानंतर काय बनत.
ग्रोथ आहे. हा, दोन अडीच महिन्यात चांगली ग्रोथ पॅक केलेली मित्रांनो.
हां, महत्त्वाचं म्हणजे परत अजून दुसरी गोष्ट, त्याच्या महिन्याच्या बांध त्याला जनताचं जे ते देणं गरजेचं आहे.
आणि मोठे जनताचे महिन्याला जनताचे गोळ्या दिल्या, औषध दिले तुम्ही.
औषध दिलं आपण तिला.
जनताचं महिन्याच्या महिन्याला लिक्विड दिलेलं आहे मित्रांनो. आणि ही रेडी कोणत्या बुलची आहे?
आपल्या सिकंदरची आहे.
आपल्या घरीच मित्र बुल आहे, त्याचा रिझल्ट मी तुम्हाला ह्याच्या आधी पण बोललो होतो, टॉपचा रिझल्ट आहे.
टॉपचा एकदम रिझल्ट आहे. विशेष म्हणजे ही जी आहे थोडी स्वभावाने गरम आहे, पण ही एकदम आपल्या एकदम शांत गेली.
हम्म तिची आई गरम आहे. हा, शांत शांत निघली. ही बुलवर गेली मित्र, तिचा बुलचा पण व्हिडिओ आपण दिलेला आहे मित्र, ते पण जोड तुम्हाला. एकदम शांत स्वभावाचा बुल आहे.
आणि आपण तिची आई सुद्धा दाखवू की तिच्या आईची काही ही गरम स्वभावाची.
हा, आई जरा गरम स्वभावाची आहे पण हम्म लय शांत आहे.
बुलचा रिझल्ट असा आहे की एकदम शांत स्वभावाची आली.
चेहरा बिरा बघू शकता मित्र,
तिची आई अशी कासात वगैरे काय हात घालून देत नाही, गरम आहे.
गरम आहे, आई हात घालून देत नाही, एकदम शांत स्वभावाची निघली.
पण ही एकदम, आणि तिला बी पहिल्या वेळात जी रेडी झाली ती ती डॉक्टर क्रॉस केली होती, ती अशी कासात हात घालून देत नव्हती.
हम्म हा, तिची पहिली रेडी.
पहिली रेडी कासात हात घालून देत नव्हती.
हा, तर ह्याच्यावरून मी बरंच शेतकरी बंधूंना सांगतोय ब्रीडिंग काय असतं आणि काय गोष्टींनी काय केल्या होतं मित्रांनो. बरं, तुमचा हरिशेठ तरुणांना काय सांगू शकता? रेड्या तयार करायला तर फायदा आहे का? चांगल्या ब्रिडिंगवर केला तर फायदा आहे का?
चांगलं ब्रि रेड्या जर तयार का झालं तर पण त्यासाठी ब्रीडिंग करणं महत्त्वाचं आहे.
चांगल्या क्वालिटीच्या
चांगल्या क्वालिटी नाही तुम्ही घेतली कुठली आणि त्याच्यात त्या त्याला ब्रीडिंग होत नाही.
हम्म त्याला काय महत्त्व नाही आणि बापचा पण रिझल्ट चांगला पाहिजे.
तुमच्याकडे आई बी चांगली पाहिजे आणि प्लस त्याकडं चांगला पाहिजे आणि त्याचा माहिती पाहिजे तुमचा त्या बापाचा काय रिझल्ट आहे. तसं आपल्या समोर जसा रिझल्ट आपला सिकंदरचा, हा आपला रिझल्ट पाहण्यालागी आहे.
खरी गोष्ट आहे. हम्म
कारण ही बघा किती शांतता आहे तिची,
हम्म एकदम स्वभाव लय शांत आला रेडीचा,
एकदम शांत स्वभावाची. कासात हात घाला एकदम शांत स्वभावाची.
काहीच नाही.
पर पुठ्ठे साईज काय आहे, तोंड बघा त्याचं, आणि तोंड पूर्ण त्याच्यावर पूर्ण आपल्या ह्याच्यावर गेले, सिकंदर तोंड गेले पूर्ण तिचं.
पुट्टा बिट्टा बघू शकता मित्रांनो सिकंदरवर. रेडीची ग्रोथ बघून मला सुद्धा मित्रांनो काय वाटलं की रेड्या सांभाळल्या पाहिजेत. हरिशेठ, तुम्ही पहिल्या म्हशी पाळत होतात कमी दुधाच्या आणि आता जास्त दुधाच्या, काय फरक आहे तुम्हाला?
काय फरक, असाच फरक आहे की पहिला जर आपण दूध म्हशी पाळल्या त्यातून आपल्याला प्रॉफिट काहीच भेटत नाही ना, त्यातून आपलं काय भागतच नाही ना की चार पाच लिटर दूध देणारी म्हशी आणि त्याच्यानंतर त्यात दूध बी देतात आणि कमी दिवसात देतात ना, कमी दिवस दूध देतात.
हम्म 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 कमी दिवसात देतात. आता तुम्ही म्हशी पाळल्या आता किती लिटरच्या म्हशी आहे तुमच्याकडे जास्तीत जास्त दूध देणाऱ्या म्हशी?
आता जास्तीत जास्त आपला अठरा ते वीस लिटरपर्यंत म्हशी आहेत आपल्याकडं.
हा, ही या म्हशीला किती दूध आहे?
हिला आता सध्या अठरा लिटर दूध आहे, पण ही वीस प्लसची म्हैस आहे.
अठरा लिटर दूध आहे. अठरा लिटर दूध आहे मित्रांनो म्हशीची. बघू शकता कासाची साईज कॉम्पॅक्ट कास, एकदम फिट, कुठे अशी ढिल्ली चुल्ली कास नाही काय नाही.
आणि आणि
मोठ्या साईजची म्हैस आहे, बघू शकता त्यांच्या हाईटच्या हिशोबाने. आणि एकदम सुपर
आणि भविष्यात आपल्याला वीस प्लसच्याच म्हशी सांभाळायच्यात, पंधरा प्लसच्या तरी म्हशी सांभाळायच्यात, पंधराच्या आजची म्हैस आपल्याला भविष्यात सांभाळायची नाही, तरच आपलं रोजीरोटी चालू शकते, नाही तर त्याच्या आतमध्ये
वीस प्लसच्या पंधरा प्लसच्या. मित्रांनो जास्त म्हशी कचरा करण्यात मजा नाही. चार एक म्हशी ठेवा, पाच ठेवा, पण क्वालिटी सांभाळा. ही सुद्धा शांत स्वभावाची म्हैस आहे.
एकदम शांत स्वभावाची म्हैस.
हा, आणि हिच्याच बाजूला ही रेडीची आहे का, हे बघू शक.
रेडीची आई ही. ही शिंग कापल्यामुळे थोडा शो गेला तिचा, कारण डोक्यात शिरलं ते.
हा, शिंग कट केले ते डोक्यात बुडले होते, पण म्हशीची साईज बघू शकता मित्रांनो. आईची साईजवर रेडी सुद्धा तशीच होईल. आणि आई पण टॉप क्वालिटीची, हरियाणाची ऑर्डर क्वालिटी वगैरे अतिशय एक्सलंट क्वालिटी आहे.
तरी अजून एक दीड तास दूध काढायला टाईम आहे.
हा, एक दीड तास अजून दुधाला टाईम आहे, पण भरणार म्हशी.
हा ठीक आहे.
तर त्यांच्या सांगण्याचं हीच आहे की चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाळा मित्र. आज त्यांच्याकडे आलो होतो आपण चक्रीला, गावाला आलो होतो, तर व्हिडिओ बनवला मित्र. ही बघू शकते, जी आई जरा गरम स्वभावाची, बरोबर.
गरम स्वभावाची बघा, हात कासात हात घालून देत नाही. जशी रेडी जशी हात घालून देते तशी ही कासाला हात लावून देत नाही, ही थोडं उडी मारते, ही तुम्हाला गरम स्वभावाची.
हां हां उडी मारते जरा गरम स्वभावाची. नवीन माणूस आला की तरी पण उडी मारते, पण रेडी एकदम एक्सलंट क्वालिटीची निघली.
आणि ही साईज पाहिजे, दूध काढायचं असेल तर ही साईज पाहिजे.
ही या म्हशीला किती दूध आहे हरीशेठ?
आत्ता ह्या म्हशीला सतरा लिटर दूध आहे, पाच महिने झाले वयस वेलेली.
सतरा लिटर दूध आहे आता, पाच महिन्याची वेलेली सतरा लिटर दूध.
हा
एकदम रेशीम चमडीची मित्र, म्हशीची चमक, क्वालिटी, चेहरा तुम्ही बघू शकता. हा, बरेच शेतकरी बंधू हरियाणा काय असते, हरियाणा काय असते, तर ही हरियाणा असते मित्रांनो. आपल्याकडे सुद्धा चांगल्या रेड्या, चांगल्या म्हशी तयार होतात.
सर मग
तुम्ही फक्त तुमची इच्छाशक्ती चांगली पाहिजे. हरिशेठ, तरुणांची बरेच मला फोन येतात, बरेच शेतकरी बंधूंचे पण फोन येतात, हा धंदा खरंच परवडतो का?
हा धंदा परवडतो, पण तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुम्ही केला पाहिजे, नाहीतर तुम्ही काय बी आणलं तुम्ही जर स्वतः लक्ष दिलं पाहिजे.
चांगल्या पद्धतीने म्हणजे काय काय त्याच्या त्रुटी, काय काय केलं पाहिजे, तुम्ही काय सांगू शकता?
काय तुम्ही टायमा टायमाला तिथं हे करणं गरजेचं आहे. चारा पाणी व्यवस्थापन व्यवस्था चारा टायमा टायमाला चांगलं पाहिजे, तुमचं खुराक चांगलं पाहिजे, तुम्ही खुराकात काय देता ते महत्त्वाचं आहे, नाही ते चांगलं पाहिजे.
तुमचं व्यवस्थापन चांगलं पाहिजे, हम्म फीड सप्लिमेंट चांगलं पाहिजे, बरोबर.
ते तुम्हाला प
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हशी, म्हशी कशा घेतल्या पाहिजेत?
म्हशी चांगल्या क्वालिटीचे घेतल्या पाहिजे. तुम्ही तुम्ही एकदम मुर्राचे चांगल्या क्वालिटीचे म्हशी पाहिजे. तुम्ही स्व
तुम्ही अनुभव घेतला जाफरामध्ये आणि मुर्रामध्ये, तुम्हाला कुठली म्हैस सरस वाटते हरिशेठ?
मला मुर्रा म्हैस सरस वाटते,
तुमच्याकडे जाफरा पण होत्या याच्या आधी, मुर्राला का तुम्ही जास्त मार्क देताय?
जाफरा होते, पण जाफरापेक्षा मुर्राला असं मार्क देतो की मुर्रा कमी दिवसात गाभण बी लवकर राहते, दूध बी जास्त दूध देते, आणि तिची अडचण अशी नाही की गाभणीची अडचण एक ही जी ती आणि चार आणि मुर्रा हे जी जाफरची बॉडी वेट मोठा असल्यामुळं ती जरा हा त्रास होतो, शेंगा फिंगा त्यामुळे थोडा त्रास होतो.
हम्म हम्म वेळेवर फळते, हँडलिंगला तुम्हाला त्रास होतोय.
तसं मुरामुळं
हम्म मुर्रा एकदम कॉम्पॅक्ट म्हैस आहे मित्र, सगळ्यात जगात मान्यता भेटलेली म्हैस आहे, एकदम एक्सलंट क्वालिटीची. त्याच्यामुळं आम्ही म्हणत नाही जाफरा म्हैस वाईट आहे, माझ्याकडे तर जाफरा पण असतात, पण जाफराच्या तुलनेत जास्त जर मागणी कोणाला असेल महाराष्ट्रात तर मुराला आहे. कारण मला रोज फोन येतात, त्याच्यावरून माझ्या लक्षात येतं मित्र, मुराला जास्त मागणी आहे.
पण मुरा मुराचं शेवटी,
हां, मुराला मागणी जास्त आहे. रेड्या असतील, म्हशी असतील, भाकड्या असतील, गाभण असतील, जाफराला वीस तीस टक्केच लोक मागणी आहे, त्याच्यामुळं
पण मुरा बी लोकांना ओळखू आली पाहिजे, मुरा कशाला म्हणतात, नाही तर लोक कुठलीही म्हैस घेतात आणि तिला मुरा म्हणतात.
हां बरोबर आहे. आता हे म्हशीला कास कमी दिसते, पण दूध कसं हटवा तिला एकदा, अशी काय मोठी कास नाही, तिला बसता येत नाही, पण ही जी कास आहे कॉम्पॅक्ट बघा, एकदम फिट कासाची साईज आहे, त्याच्यामुळे ह्या म्हशीला दुधाची, हे बघा कासाची साईज, वाटत नाही की म्हशीला एवढं दूध असेल, पण ती म्हशी रेडीवरची म्हैस किती दिवस झाले, पाच महिने झाले का
व हॅट हॅट पाच महिने झाले वेल्ली, पाच महिने झाले वेल्ली, सतरा लिटर दूध आहे आत्ता पण लगातार अजून लावली नाही.
लगातार, अजून लावली नाही का?
आता जूनमध्ये लावायची आपल्याला, कारण हिटचं महिना आता गरम आहे.
जूनमध्ये लावायची, जूनमध्ये भरवायची.
आणि आता जूनमध्ये लावायची, आता आपल्याकडे जी हे आपलं हे आले सिमेंट्स आले आपल्याकडले, ते सिमेंट्स आता आपल्यापाशी उपलब्ध आहे, त्यामुळे त्या सिमेंट्स भरायचे आपल्याला आता.
सिमेंस हम्म सिमेंस सिमेंस त्यांनी आणून ठेवलेत मित्रांनो डॉक्टरकडे.
आपलं अजित शिंदेने आपलं सिमेंट्स आणून पोहोच केले आपल्यापाशी.
हम्म सिमेंस आणलेले तर मित्रांनो तुम्ही सिमेंटचं चांगलं चेन केले तरच ब्रीड सुधार नसेल सुधारल. महाराष्ट्रात बरेच सिमेंट्स उपलब्ध आहेत मित्रांनो, तुम्ही त्यांचा नंबर पण दिला होता व्हिडिओमध्ये अजय शिंदेकडे. त्या दुसऱ्या कुठं तुम्हाला चांगल्या डॉक्टरकडे खात्रीशीर सिमेंट जर ओरिजिनल भेटत असतील तर कुठे घ्या, आणि ज्याला सिमेंटचा ऑप्शन नाही त्याने हरियाणाचा टॉप क्वालिटीचा बुल एखादा ठेवा. आपला सुद्धा बुल विक्रीसाठी मित्रांनो घरचा आता विकायचा विचार आहे आपला, आपल्याकडे दुसरा बी एक छोटा बुल तयार केला आपण, जर चांगली किंमत योग्य किंमत आली तर आपला बुल सुद्धा आपण सेल करणार आहेत मित्रांनो.
हट रे सर मग
त्या बुलच्या साधारणतः आपण किती भरवले तर म्हशी
तिथं पा काय ते पाच का सहा म्हशी भरल्या त्यातल्या, आपल्याकडे तीन रेड आल्या त्यातल्या, दोन टोन गेले ते फक्त.
तुमच्या किती आल्या रेड्या तुमच्या त्यातल्या? दोन टोन घ्याल ते फक्त. तर रेड्याचं प्रमाण पण चांगलं आहे, आम्ही प्रत्यक्षात अनुभव घेतला मित्रांनो. आणि म्हैस लावल्यावर फेलच होत नाही, म्हैस म्हैस फेल होत नाही, असाच रिझल्ट असला पाहिजे.
म्हैस फेल होत नाही.
तर हाच एक पर्पज होता मित्रांनो की धंदा खरंच परवडतो का नाही. आणि रेडी हरिशेटनी खरंच वो अतिशय सुंदर क्वालिटीची बनवलेली आहे, त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक करीन तेवढं कमीच आहे. सोडून दाखवू शकता का हरिशेट रेडी? तिच्या तोंडाला जरा आडा मारा, बाहेर घ्या थोडी, जर टाकीवर गेली तर तोंडाला आडा मारा, नाही तर पळून जाईल. तर मित्रांनो बरेच हां तसा घ्या का ही बरेच शेतकरी बंधू तरुणांची इच्छा असते रेडी बनवायची, तर ही वस्तू काय बनवली ह्यासाठी दाखवायची मित्रांनो.
चल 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 चल, पेत नाही ती, प्यायची नाही माहिती तिला.
चल प्यायला जायसाठी करते.
हे गप. चल
बघू शकता तुम्ही एकदम बाहेर सोडल्यावर रेडीची साईज मित्रांनो.
चल चल
आता तिला मूर्खीची कधी सवय नाही, त्याच्यामुळे अशी झाली. प्रत्येकाने अशा रेड्या बनवा मित्रांनो, हरियाणा सुद्धा फेल होईल.
चल.
आणि रेड्या बनवला तर साधारणतः किती दिवसात फळण हरिशेठ तुमच्या अंदाजे?
हे आता सध्या आपलं होतं प- पंधरा सोळा महिने टार्गेट, पण थोडं एक पंधरा वीस दिवस झालं रानातल्या कामामुळे थोडं दुर्लक्ष झालं सध्या तरी.
हां पंधरा सोळा तर वीस महिने जाऊ द्या.
हा
वीस महिन्यात जरी लागली तरी किती रुपयाची रेडी मित्रांनो तुमच्या घरची तयार झाली, सगळी क्वालिटी तुम्हाला माहिती, तिचं रेकॉर्ड सगळं माहिती तुम्हाला. त्याच्यामुळं रेड्यांवर लक्ष द्या, चांगल्या ब्रीडवर लक्ष द्या.
असा आपला अंदाज आहे की पहिल्याच होता तिने आपलं पंधरा प्लस काढण्याचं आपलं टार्गेट आहे तिचं.
टार्गेट आहे पहिल्याच होतात पंधरा शंभर टक्के दूध देईल.
हा, आणि देईलच ती पंधरा लिटर.
रेकॉर्डेड म्हशीची सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत.
तिची पुठ्ठ्याची साईज, शांतता ही बघा तिची.
रस्त्यावर बी शांत. ही कुठं मग हरियाणाच्या म्हशी उगाच मिल्क कॉम्पिटिशन उभे राहतात का मेल्या बेल्यामध्ये कुठं पण दूध देतात.
हम्म आता थोडी अंगात पावर आहे त्यामुळे वळवळ करते, हा नाहीतर एकदम शांत आहे.
हा आता जवान आहे शेवटी, कवळी आहे, घ्या आतमध्ये घ्या.
चल चल चल.
त्याच्यामुळे ती वेळोवेळी थोडी त्रास देईल, पण नंतर ती एकदम शांत होईल ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस. बघू शकता साईज मित्रांनो. तर रेकॉर्ड ठेवा, नुसतेच तुम्ही धंदा करताय म्हणून करू नका. रेकॉर्ड जर जनावराचा जर धंदा केला तरच तुम्ही सक्सेस आहेत. आणि परत तयार झाल्या पाहिजेत.
आणि आपल्या गोट्यात एक दोन म्हशी तरी तयार एक दोन झाल्या पाहिजे, एखाद दोन तरी आपल्या म्हशी चांगल्या ओरिजिनल तयार करणार.
आणि प्रत्येकाला वीस लिटरची म्हैस पाहिजे, पण रेडी कोण तयार करायला इच्छा नाही. मला फोन येतात ना, वीस लिटरची म्हैस भेटेल का मित्रांनो? वीस लिटरची म्हैस खरीद जर असेल तर कमीत कमी महाराष्ट्रात सुद्धा आज बरंच आहे शेतकरी बंधू. तर हां बरं भेटली तर तुमच्या अंदाजे तुम्हाला जर घ्यायची किती रुपयाला भेटेल?
भेटतच नाही वीस लिटरची म्हैस, भेटतच शक्य अवघड आहे भेटत.
बरं वीस लिटर क्लिअर मापाने मोजून घ्यायचं,
क्लिअर मापून जर वीस लिटर घ्यायची असेल तर दोन प्लसलाच घ्यावं लागेल.
दोन लाख प्लसलाच घ्यावं लागेल एकदम.
आता तर भेटत नाही, ह्या टायमाला तर भेटत नाही वीस प्लसचे, दोन लाख प्लसला बी भेटत नाही ती.
ह्या टायमाला तर भेटू शकत नाही, हरियाणा सुद्धा नाही भेटत. बरेच शेतकरी बंधू हरियाणाला जातात मित्र, तिकडं बेमाप पैसा देऊन येतात. त्याच्यामुळे तुम्ही जर दोन दोन तीन तीन प्रत्येकाने अशा रेड्या तयार केल्या चांगल्या ब्रिडिंगच्या तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ बघत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.